धन निरंकारजी. आपल्या आजच्या श्रोत्यांनी निरंकारी मिशनशी संबंधित काही साहित्य आपल्याला पाठवलं आहे आणि त्यात प्रामुख्याने तीन संकल्पना दिसतात: सेवा, सत्संग आणि सुमिरन.
हो. बरोबर.
आता या गोष्टी श्रद्धेचा भाग आहेत हे तर अगदी उघड आहे, पण आजच्या आपल्या विश्लेषणाचा उद्देश थोडा वेगळा आहे.
हम्म.
आपण हे तपासणार आहोत की या केवळ आध्यात्मिक संकल्पना आहेत की यामागे काही काही ठोस असं वैज्ञानिक आणि मानसशास्त्रीय कारणसुद्धा दडलेलं आहे.
बरोबर. आणि हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण अनेकदा आपण अशा गोष्टींना फक्त विश्वासाचा विषय म्हणून सोडून देतो.
हो, अगदी.
पण आपल्याकडे असलेल्या माहितीनुसार या तीन स्तंभांची रचना इतकी विचारपूर्वक केली आहे की त्याचा थेट परिणाम मानवी मनावर, शरीरावर आणि अगदी आपल्या मेंदूच्या केमिस्ट्रीवरही होतो.
अच्छा.
आज आपण नेमकं हेच उलगडून पाहणार आहोत. ही एक प्रकारे एक स्पिरिच्युअल टेक्नॉलॉजी आहे का, जी मानवी कल्याणासाठी वापरली जातीये?
स्पिरिच्युअल टेक्नॉलॉजी हा शब्दप्रयोगच खूप इंटरेस्टिंग आहे.
आहे की नाही?
चला तर मग अ, या टेक्नॉलॉजीच्या पहिल्या भागापासून म्हणजे सेवेपासून सुरुवात करूया.
ठीक आहे.
आता सेवा हा शब्द आपण खूप सहजपणे वापरतो, पण या मिशनच्या संदर्भात सेवेची नेमकी व्याख्या काय आहे? म्हणजे काहीतरी मोठं दानधर्म करणं अपेक्षित आहे का?
नाही, अजिबात नाही. आणि हेच या संकल्पनेचं सौंदर्य आहे.
अच्छा.
आपल्या स्रोतांनुसार सेवा म्हणजे कोणतीही प्रसिद्धी, कोणतीही अपेक्षा किंवा फळाची आशा न ठेवता अगदी निस्वार्थ भावनेने केलेली कोणतीही कृती.
कोणतीही कृती.
हो, यात असं काही भव्यदिव्य काहीच नाही. सत्संगामध्ये झाडू मारणं, आलेल्या गेलेल्यांचे बूट चपला व्यवस्थित लावणं, सगळ्यांना पाणी देणं.
अगदी छोट्या छोट्या गोष्टी.
हो, किंवा साधी रांग लावून देण्यात मदत करणं. या सगळ्या गोष्टी सेवा आहेत.
म्हणजे कृती लहान आहे की मोठी यापेक्षा त्यामागची भावना जास्त महत्वाची आहे.
नेमका तोच मुद्दा.
पण मग एक स्वाभाविक प्रश्न येतो मनात की कोणतीही कृती खऱ्या अर्थाने निस्वार्थ असू शकते का?
हम्म.
कारण जेव्हा आपण कोणाची मदत करतो तेव्हा आपल्याला आतून एक समाधान मिळतं, एक फील गुड फॅक्टर येतो. मग तो सुद्धा एक प्रकारचा स्वार्थच नाही का?
अप्रतिम प्रश्न आहे हा. आणि या प्रश्नाचं उत्तरच आपल्याला सेवेच्या आध्यात्मिक आणि वैज्ञानिक बाजूला एकत्र आणून देतं.
अच्छा, कसं?
तुम्ही ज्या फील गुड फॅक्टरबद्दल बोललात ना, तोच यामागचा वैज्ञानिक आधार आहे.
हां. ओके.
जेव्हा आपण स्वतःकडून लक्ष हटवून इतरांसाठी एखादं काम करतो, तेव्हा आपल्या मेंदूमध्ये ऑक्सिटोसिन नावाचे एक हॉर्मोन तयार होतं.
ऑक्सिटोसिन.
हो, त्याला बॉन्डिंग हॉर्मोन किंवा लव्ह हॉर्मोन सुद्धा म्हणतात. हेच हॉर्मोन आपल्याला इतरांशी जोडल्या गेल्याची भावना देतं.
अच्छा, म्हणजे ते समाधान मुळात केमिकल आहे?
हो, आणि इतकंच नाही, सोबतच डोपामाइन सुद्धा स्रवतं, जे आपल्या मेंदूचा रिवॉर्ड सेंटर सक्रिय करतं.
म्हणजे आपल्याला आनंद मिळतो.
अगदी, पूर्ततेची भावना येते.
पण गंमत अशी आहे की या आध्यात्मिक परंपरांनी माणसाच्या कल्याणासाठी आपल्या उत्क्रांतीच्या जीवशास्त्रालाच हॅक करण्याचा एक मार्ग शोधून काढलाय.
वाव.
आपला मेंदू सामाजिक वर्तनाला पुरस्कृत करण्यासाठीच बनला आहे. सेवा त्या प्राचीन रिवॉर्ड सिस्टमला थेट स्पर्श करते.
ही खूपच रंजक आहे. म्हणजे आध्यात्मिक ध्येय आणि आपल्या मेंदूची रचना या एकमेकांना पूरक आहेत.
बरोबर.
पण मग याचं आध्यात्मिक उद्दिष्ट काय आहे? अहंकार कमी करणं असं काहीसं मी वाचलंय.
अगदी बरोबर. तुम्ही बघा, आपल्या बहुतेक दुःखांचं, ताणतणावांचं मूळ कशात असतं?
मी, माझं.
हो, मी, माझं, माझा अपमान झाला, मला यश मिळालं नाही. हा मी म्हणजेच अहंकार.
हम्म.
अध्यात्म सांगतं की हा मी जेवढा मोठा तेवढं तुम्ही परमात्म्यापासून दूर. सेवा करताना काय होतं की तुमचं लक्ष माझ्याकडून हटून दुसऱ्याकडे जातं.
आणि याचं न्यूरोलॉजिकल स्तरावर काही घडतं का? म्हणजे अहंकार विरघळतो याचं मेंदूमध्ये काही प्रतिबिंब दिसतं?
आपण काहीच करत नसतो तेव्हा हे नेटवर्क सक्रिय असतं आणि तेव्हाच मी, माझं भविष्य, माझा भूतकाळ असे विचार मनात येतात.
अच्छा, म्हणजे रिकामा मेंदू.
एक प्रकारे याला सेल्फ रेफरन्शियल विचार म्हणतात.
हं.
सेवा करताना हे नेटवर्क शांत होतं आणि सहानुभूती म्हणजे एम्पथीशी संबंधित असलेले मेंदूचे भाग सक्रिय होतात.
हं. म्हणजे अहंकार विरघळणं ही केवळ एक काव्यात्मक कल्पना नाही, तर ती एक मोजता येणारी न्यूरोलॉजिकल घटना आहे.
अगदी. It's a measurable neurological event.
अविश्वसनीय. म्हणजे सेवा आपल्या कृतीतून आपला अहंकार नियंत्रित करते.
हो.
पण आपल्या कृती तर विचारांमधून जन्माला येतात. जर मनच गोंधळलेलं असेल, विचारांमध्येच नकारात्मकता असेल, तर तर निस्वार्थ सेवा करणंसुद्धा कठीण वाटू शकतं.
बरोबर.
आणि मला वाटतं इथूनच आपण आपल्या दुसऱ्या स्तंभाकडे म्हणजेच सत्संगाकडे येतो, नाही का?
अगदी अचूक दुवा जोडला तुम्ही. सेवा जर हार्डवेअरवर काम करत असेल तर सत्संग थेट सॉफ्टवेअरवर काम करतो.
सॉफ्टवेअरवर म्हणजे आपल्या विचारांवर.
हो, आपल्या विचारांवर आणि मानसिकतेवर. सत्संग या शब्दाचा अर्थ आहे सत्याचा संग. पण याचा व्यावहारिक अर्थ म्हणजे अशा लोकांच्या संगतीत राहणं जिथे सकारात्मक आध्यात्मिक विचारांची देवाणघेवाण होते.
पण याची गरज काय आहे? एकदा सत्य कळाला की झालं. रोज किंवा आठवड्यातून एकदा जाऊन तेच विचार ऐकल्याची काय आवश्यकता?
याचं कारण आहे आपल्या मनाची रचना. आपल्या मन एका विसरभोळ्या मुलासारखं आहे.
विसरबोळ्या मुलासारखं.
हो, ते क्षणात बाह्य जगातल्या आकर्षणांमध्ये, चिंतांमध्ये, स्पर्धेत अडकून जातं आणि मूळ उद्देश विसरतं.
खरंय.
सत्संग हा त्या विसरलेल्या आठवणींना पुन्हा जागवण्याचं काम करतो. आपल्या स्रोतांमधलं एक उदाहरण खूप छान आहे.
कोणतं?
जसा मोबाईल रोज वापरला की त्याची बॅटरी उतरते आणि त्याला चार्जिंगला लावावं लागतं.
बरोबर.
तसंच आपलं मन रोजच्या धबडग्यात डिस्चार्ज होतं.
सत्संग हे त्या मनासाठी आणि आत्म्यासाठी एक स्पिरिच्युअल चार्जर आहे.
चार्जरची उपमा एकदम पटण्यासारखी आहे.
आहे ना?
पण ह्या चार्जिंग प्रक्रियेमागे काही विज्ञान आहे का? म्हणजे चांगले विचार ऐकल्याने खरंच मेंदूमध्ये काही बदल होतो?
हो, आणि खूप मोठा बदल होतो. मानसशास्त्रामध्ये न्यूरोप्लास्टिसिटी नावाची एक संकल्पना आहे.
न्यूरोप्लास्टिसिटी.
त्यानुसार आपला मेंदू हा दगडासारखा स्थिर नाही, तर मातीसारखा लवचिक आहे. आपण जे विचार वारंवार करतो त्यानुसार मेंदूतल्या नसांची जोडणी म्हणजे न्यूरल पाथवेज पक्के होत जातात.
यालाच आपण सवय म्हणतो का?
नेमका तोच मुद्दा. नकारात्मक विचारांची आपल्याला सवय लागते, कारण तो विचार रस्ता खूप वापरला गेल्यामुळे पक्का झालेला असतो.
अच्छा.
याला तुम्ही चिखलातल्या रस्त्यावर पडलेल्या खोल चाकोरीसारखं समजू शकता. गाडी आपोआप त्याच चाकोरीत जाते.
बरोबर.
सत्संग काय करतो? तो तुम्हाला जाणीवपूर्वक त्या चाकोरीतून बाहेर पडून एक नवा सकारात्मक विचारांचा रस्ता तयार करायला मदत करतो.
म्हणजे एक नवीन वाट तयार करतो.
हो, सुरुवातीला हे कठीण असतं, पण वारंवार सकारात्मक विचार ऐकण्याने, त्यावर मनन केल्याने तो नवा रस्ता पक्का होत जातो आणि जुनी नकारात्मक चाकोरी आपोआप बुजून जाते. ह्या प्रक्रियेलाच न्यूरल रिवायरिंग म्हणतात.
म्हणजे सत्संग हे आपल्या मेंदूसाठी एक प्रकारचं जिम आहे, जिथे आपण आपल्या विचारांच्या मसल्सना ट्रेन करतो.
अगदी बरोबर.
याचा अर्थ असा होतो की आपली भावनिक स्थिरता ही दैवावर अवलंबून नाही, तर ती एक सराव करून कमावण्यासारखी गोष्ट आहे.
परफेक्ट. नियमित सत्संगामुळे भावनिक स्थिरता वाढते, कारण छोट्या छोट्या गोष्टींनी विचलित होण्याची सवय कमी होते.
हं.
निर्णय क्षमता सुधारते, कारण विचारांमध्ये स्पष्टता येते आणि साहजिकच जसे विचार तशी कृती. त्यामुळे सत्संग हा केवळ काही तास बसून प्रवचन ऐकण्याचा कार्यक्रम नाही, तर ती एक आयुष्य बदलणारी मानसिक प्रक्रिया आहे.
ठीक आहे. म्हणजे सेवाकृती सुधारते, सत्संग विचार सुधारतो. पण चोवीस तास तर आपण सत्संगात बसू शकत नाही.
नाही.
काम करताना, प्रवास करताना मन पुन्हा आपल्या जुन्या सवयींकडे धाव घेऊ शकतं. या सततच्या जागरूकतेसाठी काही उपाय आहे का? आणि मला वाटतं इथेच तिसरा स्तंभ सुमिरण येतो, बरोबर?
एकदम. तुम्ही बरोबर पकडलंय. सेवा आणि सत्संग हे विशिष्ट वेळी आणि ठिकाणी केले जातात.
हो.
पण सुमिरण ही अशी साधना आहे जी चोवीस तास कुठेही कधीही करता येते.
अच्छा.
सुमिरण म्हणजे निराकार परमात्म्याचं, त्या वैश्विक शक्तीचं सतत जागरूकतेने केलेलं स्मरण.
इथे जागरूकतेने या शब्दावर तुमचा भर दिसतोय. म्हणजे हा केवळ तोंडाने मंत्र किंवा शब्द म्हणण्यापेक्षा काहीतरी वेगळा आहे.
खूपच वेगळा. नुसता जप करणं ही एक यांत्रिक क्रिया होऊ शकते, ज्यात मन दुसरीकडेच भरकटलेलं असेल.
बरोबर.
पण सुमिरण म्हणजे एक कॉन्शियस रिमेंबरन्स. तुम्ही काम करत आहात, पण तुमच्या मनाच्या पार्श्वभूमीवर ती आठवण सुरू आहे.
जसं एखादं गाणं डोक्यात वाजत राहतं तसं.
अगदी तसं. यामुळे होतं काय की तुमचं मन बाह्य जगातल्या घटनांमध्ये पूर्णपणे वाहून जात नाही. त्याचा एक पाय नेहमी त्या स्थिर केंद्रावर रोवलेला असतो.
यालाच आपल्या स्रोतांमध्ये लाईव्ह meditation किंवा चालतं फिरतं ध्यान म्हटलंय. हे ऐकायला थोडा विरोधाभासी वाटतं.
ध्यान म्हणजे शांत बसणं आणि लाईफ म्हणजे कृतीमध्ये असणं, या दोन्ही गोष्टी एकत्र कशा काय शक्य आहेत?
हाच तर या साधनेचा गाभा आहे. शांत खोलीत डोळे मिटून शांत राहणं तुलनेने सोपं आहे.
हो.
पण दिवसाच्या गोंधळात, कामाच्या तणावात, नात्यांच्या गुंतागुंतीत मन शांत ठेवणं ही खरी साधना आहे.
खरंय.
सुमिरण तुम्हाला तेच करायला शिकवतं. ते तुम्हाला जीवनाच्या वादळात एक आंतरिक नांगर, एक इनर अँकर देतं. परिस्थिती कितीही बिघडली तरी तुम्ही आतून स्थिर राहता.
यालाच गीतेमध्ये स्थितप्रज्ञ म्हटलंय.
अगदी. सुख दुःख, मान अपमान या द्वंद्वांच्या पलीकडे जाऊन साक्षीभावाने जगण्याची कला सुमिरणातून साधते.
आणि साहजिकच या मानसिक स्थिरतेचा आपल्या शरीरावरही परिणाम होत असणार.
हो, थेट परिणाम होतो. ध्यान किंवा सुमिरणाच्या अवस्थेत आपल्या मेंदूच्या लहरी बदलतात.
Brain waves.
हो, ब्रेन वेव्स. धावपळीच्या बीटा अवस्थेतून त्या शांत आणि सजग अल्फा आणि त्याहूनही खोल थीटा अवस्थेत जातात.
ही फ्लो स्टेटसारखी अवस्था आहे का?
अगदी, जिथे तुम्ही एकाच वेळी खूप शांत आणि खूप केंद्रित असता.
आणि याचा हॉर्मोन्सवर काय परिणाम होतो?
जेव्हा मेंदू या अवस्थेत जातो तेव्हा शरीराला संकेत मिळतो की सगळं काही सुरक्षित आहे.
ओके.
यामुळे कॉर्टिसॉल नावाच्या स्ट्रेस हॉर्मोनची पातळी झपाट्याने कमी होते. तुमची मज्जासंस्था संतुलित होते, हृदयाची गती नियंत्रणात येते.
म्हणजे ताण कमी होतो.
हो, म्हणूनच जे लोक नियमित सुमिरण करतात त्यांना कमी ताण जाणवतो, त्यांची झोप सुधारते आणि आरोग्यात कमालीची सुधारणा दिसून येते.
तर मग या तिन्ही गोष्टींकडे पाहिल्यावर असं वाटतंय की हे काही वेगळे वेगळे उपचार नाहीयेत.
नाही.
तर एकाच समग्र आरोग्य प्रणालीचे तीन भाग आहेत.
ते एकमेकांना पूरक तर आहेतच, पण एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत.
अच्छा.
याला असं बघा, सेवा तुमच्या अहंकाराला तोडून तुम्हाला समाजाशी जोडते.
हम्म.
सत्संग तुमच्या विचारांना शुद्ध करून तुम्हाला योग्य दिशा देतो.
आणि सुमिरण?
आणि सुमिरण तुम्हाला आतून त्या परमात्म्याशी जोडून स्थिर करतं. या तिन्ही गोष्टी मिळून एका संपूर्ण व्यक्तिमत्वाचा विकास होतो. कृती, विचार आणि आत्मा.
म्हणजे हे असं नाही की मी खूप सेवा करतो म्हणून मला सत्संग किंवा सुमिरणाची गरज नाही.
अजिबात नाही. उलट तसं केलं तर धोका आहे.
धोका?
हो, सुमिरणाशिवाय केलेली सेवा अहंकारी होऊ शकते. बघा मी किती करतो.
बरोबर.
सेवेशिवाय केलेला सत्संग केवळ बौद्धिक मनोरंजन किंवा कोरडं पांडित्य बनू शकतो.
आणि सुमिरण?
आणि या दोन्हीशिवाय केलेलं सुमिरण तुम्हाला जगापासून तोडून एकलकोंड बनवू शकतं. म्हणूनच स्रोतांमध्ये म्हटलं आहे की जसं पायांशिवाय चालता येत नाही किंवा श्वासाशिवाय जगता येत नाही, तसंच या तिन्हींच्या समन्वयाशिवाय परिपूर्ण आध्यात्मिक जीवन शक्य नाही.
खरंच या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की निरंकारी मिशनचा उद्देश धर्म बदलणं नाही, तर दृष्टी बदलणं आहे.
बरोबर.
जगाकडे, स्वतःकडे आणि त्या परमात्म्याकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन देणं. आणि त्यासाठी ही तीन अत्यंत प्रभावी आणि वैज्ञानिक कसोटीवर उतरणारी साधनं त्यांनी दिली आहेत.
बरोबर.
सारांश सांगायचा तर सेवा आपल्याला अधिक मानव बनवते, कारण ती आपल्याला इतरांच्या दुखाशी जोडते.
हम्म.
सत्संग आपल्याला सजग बनवतो, कारण तो आपल्याला आपल्या विचारांबद्दल जागरूक करतो.
आणि सुमिरण?
आणि सुमिरण आपल्याला त्या परमात्म्याशी किंवा आपल्या मूळ स्वरूपाशी जोडतं, जे आपल्याला या जगात निर्भयपणे जगण्याची शक्ती देतं.
वा.
आणि जेव्हा हे तिन्ही घटक सहजपणे आपल्या जीवनाचा भाग बनतात, तेव्हा आपलं संपूर्ण जीवनच एक सत्संग, एक उत्सव बनून जातं.
खरंच या तिन्ही स्तंभांमध्ये केवळ श्रद्धाच नाही, तर एक खोलवरचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक शहाणपण दडलेलं आहे, जे आजच्या धकाधकीच्या जीवनासाठी खूपच उपयुक्त ठरू शकतं.
आणि जाता जाता आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया.
हो.
आज आपण पाहिलं की निस्वार्थ कार्य, सकारात्मक संगत आणि सजग स्मरण या तिन्ही गोष्टींचे ठोस मानसिक आणि शारीरिक फायदे आहेत.
बरोबर.
तर मग आपली श्रद्धा किंवा परंपरा कोणतीही असो, पण जर या तिन्हीपैकी किमान एका तत्वाला आपण आपल्या दैनंदिन जीवनात जाणीवपूर्वक जागा दिली, तर आपल्या आयुष्यात, आपल्या नात्यांमध्ये आणि आपल्या मानसिक शांततेत काय बदल घडू शकेल यावर नक्कीच विचार करायला हवा.
हं. धननिरंकारजी.
धननिरंकारजी.